आपण आज एक मजेदार आणि सृजनशील उपक्रम करणार आहोत. काय आई? आपण या साध्या वस्तू वापरून एक त्रिमितीय रचना तयार करायची आहे. त्रिमितीय म्हणजे काय? त्रिमितीय म्हणजे ज्या वस्तूंना लांबी, रुंदी आणि उंची असते, जसे की हे घर. ओ, मला पण बनवायचंय. तर सुरू करूया. या लाकडी तुकड्यांनी आपण भिंती आणि छप्पर तयार करूया. आई, आता झाड कसं बनवायचं? ही पाण्याची बाटली घे, तिला रंग लाव आणि हिरव्या कापडाने पाने तयार कर. बघ आई, माझं झाड आणि घर तयार झालं. वा, किती छान! आता मला सांग, तुला यात काय शिकायला मिळालं? मी नवीन गोष्टी वापरून काहीतरी तयार करू शकतो आणि विचार केला तर कुठल्याही वस्तूपासून काहीतरी वेगळं बनवू शकतो. खूप छान!